ठाणे महापालिकेतील शिवसेना शिंदे गटाच्या पंच्याहत्तर नगरसेवकांनी आज गटस्थापन केला असून पवन कदम यांच्याकडे गटनेतेपदाची जबाबदारी पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोपवली आहे. तर एकमेव अपक्ष नगरसेविका प्रमिला केणी या मात्र स्वतंत्र गट स्थापन करणार असल्याचं समजतंय. महापालिका निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेना पक्षाला पंच्याहत्तर जागी यश मिळालं होतं. या सर्व जणांचा गट करण्याची प्रक्रिया कोकण भवन येथे केली जात असून गट झाल्यानंतर ज्या पक्षाला पाठिंबा दिला आहे त्याला त्याचा व्हीप नगर दिला आहे त्याचा त्याचा व्हीप नगरसेवकाला बंधनकारक असतो. पुढील महिन्यात ठाणे महानगरपालिकेतील महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, त्याचबरोबर विशेष समिती सभापती यांची निवडणूक होणार आहे. त्याकरिता गटस्थापन करणे आवश्यक असते. त्यामुळे ठाण्यातील शिवसेनेच्या नगरसेवकांचा गट स्थापन करण्यात आला असून प्रभाग क्रमांक बावीस मधून विजयी झालेले पवन काशिनाथ कदम यांची गटनेते पदावरती नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या सहीने पक्षाचे व्हीप काढले जाणार आहेत. दरम्यान कळवा येथील प्रभाग क्रमांक तेवीस मधून अपक्ष म्हणून निवडून आलेल्या प्रमिला केणी यांनी मात्र स्वतंत्र गट निर्माण करण्याचा निर्णय घेतला असल्याचं समजतंय.
नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांची पहिली बैठक होती. या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या विजयाचे किमयागार, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा विजय मिळवला असे आमचे एकनाथ शिंदे साहेब यांचा अभिनंदनाचा ठराव आम्ही त्या ठिकाणी आजच्या बैठकीत केला आणि गटनेता म्हणून आमच्या पक्षाचा पवन कदम यांची नेमणूक आज या ठिकाणी आम्ही केलेली आहे, जाहीर झालेली आहे आणि त्याकरता आजच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. पवन कदम यांना महानगरपालिकेच्या कामकाजाचा अनुभव आहे. ते स्वतः यापूर्वी त्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. माझ्यासमोर ते स्वीकृत नगरसेवक होते. महापालिकेच्या कामाची पद्धत त्यांना माहीत आहे. पक्षाचे विभाग प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, काम करत आहेत आणि शहराबद्दल शिवसेनेच्या तत्व असतील, सामाजिक उपक्रम असतील, त्याचबरोबर महानगरपालिकेतील प्रश्न आहे, त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा या ठाणे महानगरपालिकेमध्ये उपमहापौर होत्या. त्यामुळे यांना सुद्धा महापालिकेच्या कामकाजाचं ज्ञान आहे, खूप चांगलं ज्ञान आहे आणि म्हणून त्यांची नियुक्ती यावेळी आम्ही केलेली आहे. नाही, शिवसेना मध्ये अशा पद्धतीचं काही वातावरण नसतं. सर्वांच्या मत संमतीने पवन कदम यांच्या नियुक्तीला हे मिळालेलं आहे. महापौर शिवसेना भाजप युतीचा महापौर असणार. बैठकीमध्ये काय चर्चा झाली आज? कोकण आयुक्तांकडे पाठिंबा जाहीर केलेला आहे मनसेनी, शिवसेनेला पाच नगरसेवकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये, आणि त्या संदर्भात कोकण आयुक्तांना भेटण्याकरता आम्ही गेलो होतो. माध्यमांमध्ये चर्चा आहे, मला अजून काही त्याची कल्पना नाही. हे बघा, मनसे म्हणजे काय एम I am नाही आहे. त्यामुळे मनसेनी जर आम्हाला पाठिंबा दिला असेल तर त्याच्यामध्ये कोणाचं ऑब्जेक्शन नसावं. स्थानिक वातावरण असतं, स्थानिक राजकीय काहीतरी गणित असतात, त्यानिमित्त त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये कोणाला ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय? हे बघा, राजकीय निवडणुका बरेच जण एकमेकांच्या विरुद्ध लढतात, नंतर त्यांच्यामध्ये युती होते, कोण कोणाला पाठिंबा देतं, यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही नाही. ज्या जर शिवसेना, युबीटी आणि काँग्रेस जर एकत्र येत असतील तर मग मनसे आणि शिवसेना मूळ जो ओरिजिनल पक्ष आहे त्यांनी काय एकत्र येऊ नये? कल्याण डोंबिवलीचं मला माहिती नाही, मी ठाणे महानगरपालिकेचं आता सध्या कामकाज पाहतोय. नाही, तो युबीटीचा नगरसेवक असेल, आमच्या कसं संपर्कात असेल? ठाणेकर म्हणून तो ओळखीचा आहे, संपर्कात आहे, आमच्याशी बोलतो, कधीतरी भेटतो, ठाणेकर आहे तो, काही ठाण्याच्या बाहेर न राहणारा नाहीये, ठाण्यात राहणारा आहे, त्याच्यामुळे एकमेकांच्या ओळखीचा आहे, संपर्कात असण्याचा विषय काय येतो? राजन विचारे सुद्धा आमच्याशी बोलतात, काही लोकांशी, माझ्याशी बोलत नसतील पण आमच्या पक्षातील इतर लोकांशी बोलतात. अविनाश जाधव आमच्याशी बोलतो, माझा चांगला मित्र आहे. एकमेकांशी बोलणं म्हणजे ते आमच्या पक्षात नाही आहेत आले असं होत नाही. हे बघा, अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं, अर्थात ती छोटी मुलगी आहे, तिने ज्या त्याच्या मागचा उद्देश काय, तिने त्याचं एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे, परंतु अशा पद्धतीने स्टेटमेंट करू नये असं मला वाटतं. संजय राऊतांनाच विचारा ना त्या संदर्भात. आता कायदेशीर कारवाई करू करू असं त्यांनी म्हटलंय, आता त्याच्याबद्दल मी काय प्रतिक्रिया देणार? बघा, माध्यमांमध्ये अशा पद्धतीच्या बातम्या, माध्यमांना माझी हात जोडून विनंती आहे, अशा पद्धतीच्या बातम्या पसरवू नये. आमची युती अभेद्य आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही युती म्हणून लढलेलो आहोत आणि सत्तेत सुद्धा युती म्हणून येणार आहोत, हे स्वतः डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज सकाळीच माध्यमांसमोर सांगितलेलं आहे. त्यामुळे वारंवार अशा पद्धतीच्या बातम्या पसरवणं हे योग्य नाहीये.